नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी Santosh Padyal, Santosh Padyal Vlog आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, शिवजयंतीचा आता कार्यक्रम झालेला आहे आणि अगदी सगळीकडे शिवजयंती जोरात अगदी साजरी केलेली आपण बघितली असेलच. परंतु आज आम्ही जातोय कुठे तर दापोली. दापोलीत खास करून आज पोलीस पाटील, महाराष्ट्र गाव कामगार संघटना पोलीस पाटील दापोली तालुका संघटना म्हणून या संघटनेचा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त आज आजी माजी पोलीस पाटील ज्यांनी आपल्या गावासाठी कार्यरत राहून अगदी जी काय सेवा केलेली आहे या मानधन स्वरूपात आणि त्या सेवेबद्दलच आज कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाचं म्हणजे सन्मानित कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमात निघालं थेट दापोलीत, रसिक रंजन हॉलच्या पुढे आहे कार्यक्रम. कार्यक्रम अगदी आपण नक्कीच सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचं आहे. तर जाऊया थेट आता कार्यक्रमासाठी दापोलीत. संघटनेचा आजी माजी हा सन्मानित कार्यक्रम चालू होणार आहे थोड्या वेळात आणि त्यानिमित्ताने जिल्हाध्यक्ष यांचं आगमन झालेलं आहे, कोटकर सचिव म्हणून यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे.
दापोली तालुका अध्यक्ष बैकर साहेब यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी जिल्हा कार्याध्यक्ष वाघे साहेब यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचं आहे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक छत्रपती राजर्षी शाहू महाराज, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व महाविभूतींना प्रथम वंदन करतो. महाराष्ट्र राज्य गाव कामगार पोलीस पाटील संघ शाखा रत्नागिरी उपशाखा दापोली आयोजित आजी माजी पोलीस पाटील स्नेह मेळावा व सेवानिवृत्त पोलीस पाटील यांचा सन्मान सोहळा 2025 निमित्त व्यासपीठावरती उपस्थित सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. किलोची तलवार चालवतो त्याचं नाव येसाजी. 65 किलोची तलवार चालवतो त्याचं नाव येसाजी. 2000 शत्रूशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचं नाव तानाजी. 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेतो आणि हिंदवी स्वराज्य तोरण बांधतो. जय भवानी,
जय शिवाजी. जरा असं असं हां लावता.
साहेब, जिल्हाध्यक्ष विश्वनाथजी पाटील साहेब, सचिव कोटकर साहेब, उपाध्यक्ष मंडलिक साहेब, बैकर साहेब, दापोली तालुका सल्लागार बिवलकर साहेब, लिंगावळे साहेब यांच्या शुभ हस्ते प्रथम
इकडे बघा. ओके.
सर्व मान्यवरांनी व्यासपीठावरती यायचं आहे. माशाला पाण्याची गरज असते, पाखराला फुलाची गरज असते, मधमाशीला मधाची गरज असते. त्याचप्रमाणे समाजातील सर्व घटकांना सामावून घेण्यासाठी समाजातील आपल्यासारखी मान्यवरांची गरज असते. याच धर्तीवर सर्व मान्यवरांची आपण या ठिकाणी अध्यक्ष आहेत विश्वनाथजी हे उत्तुंग असं नेतृत्व पाहायला मिळतं आपल्याला राज्यामध्ये. त्यांच्यासाठी एवढे नजरेने बघून कळत नसतात. काळजाचे मिळतात येथे माणसे लाखोने हजारोने, पण जिल्ह्यातील सहाय्यक तुमच्यासारखी माणसे. मोठं नाव आपल्या जिल्ह्यामध्ये ते कोटकर साहेबांसाठी. येणारा प्रत्येक दिवस हा तुमच्या मनासारखा असावा. कोटकर साहेब, प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखा असावा. जीवनात तुमच्या कधी दुःखाचा क्षणही, जीवनाच्या प्रत्येक वळणावर आपली आठवण येत राहील. गोले साहेब, प्रत्येक वळणावर आपली आठवण येत राहील. एकत्र नसलं तरी सुगंध नेहमी दरवळत राहील. कितीही दूर
भाग घेणारे, हिरिरीत भाग घेणारे असे आपले मित्र कोकण संघटक अतुल भागवत.
धन्यवाद सर्व माजी पोलीस पाटील. त्यानंतर जिल्ह्याचे सन्माननीय उपाध्यक्ष शिरशिंगे.
तर मित्रांनो, या कार्यक्रमाला आमचे पावसे पोलीस पाटील म्हणून भटजी म्हणून आले, बघूया आपण. हे बघा.
शिरशिंगे.
पोलीस पाटील म्हणून पाऊस भटजी म्हणून आलेले आहेत, बघतोय आपण.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत उन्होंने बीडसाठी.
बाबासाहेबांचा फोटो आहे.
याचं त्यांनी केले.
क्रमांक 1 मधून.
ओके.